वेळेला त्या ठिकाणी देव किती जवळ करतोय बघा. बकऱ्याची कातरण करायची म्हणून मामानं सांगितलं. 2 महिने बकरी 1962 सालाला बदनूरमध्ये राहिली आणि देवानं सांगितलं, हे गाड्या हो, बकऱ्याची कातरण आता हितच करायची म्हणतो या. समद्यानी संमती दिली आणि समद कातरकरी बोलावलं. सांगितलं, पर तुमचा पगार किती द्यायचा? समधी म्हणलं, देवा तुझा पगार नग आहे आम्हाला, तुझ्या बकऱ्याची कातरण म्हणजे देवाची सेवा आहे, आम्हाला नका. नाही पर म्हणला, मी तसं फुकाट करून घेत नाही. नाही वय नाही वय म्हणता, देवा तुम्ही काय म्हणताल ती बघा तुमच्या ह्यानी. देवाने सांगितलं, 10 बकरी का 100 बकरी कातरायची, 100 बकरीची लोकर मला द्यायची आणि एका बकरीची लोकर तुम्ही घ्यायची. मंजूर झालं सगळी आणि बकरी कातरायला सुरुवात झाली. ए माई दादांनो, 35 माणसं बकरी कातरत होती. बकरी कातरून झाली आणि मग ढीग लागलं. 10 बकरी, 9 बकरी एका बाजूला लोकर केली, 900 बकरी कातरून झाली. 900 बकरी कातरून झाल्या, 9 ह्याचं ढीग एका बाजूला केला आणि त्या ढिगाचं 35 वाट केलं. 35 माणसं कातरायला होती, दुर्गाप्पा पण कातरायला होते. आणि 35 वाट केल्यावरती जगाचा मालक वाट मोजू लागला. 35 वाट भरलं आणि 35 वाट भरल्यावरती जेव्हा आला, घोंगडीवरती उभा राहिला, असा कमरेवरती हात दिला, काठीला हात देवाच्या, आणि देव विचारू लागला, हे पोरा हो, अरे बकरी कातारलं लय बैस काम झालं या, पण हे 35 ढीग कशासाठी म्हणायचं? अरे किती आहे ती माणसं? त्या याला समजाने सांगितलं, मोजून दाखवलं, 1 2 3 4 35 माणसं भरली. आणि शेवटचा नंबर दुर्गाप्पांचा आला, 35वा नंबर. त्या वेळेला माझा देव कडाडला, ए म्हणला रांडाचे अहो, अरे ह्या दुर्ग्याचा वाटा कशा पायी टाकला र? त्या वेळेला समधी बोलली, देवा दुर्गाप्पा बी होता की बकरी कातरायला? ए होता, हे समज खरं हाय, अरे पर घरच्या माणसाचा वाटा द्यायचा नसतो. आणि असं म्हणल्यावरती दुर्गाप्पाचा ऊर भरून आला हो, ऊर भरून आला, रडू लागला. रे देवा देवा, अरे तू मला तुझ्या घरचं समजावं, काय केलं रे तुझं म्या? अरे तूच मला वाचवलंस, तूच मला मरणाच्या दारातनं माघारी आणलंस, अरे तूच खायला देतोय, तुझ्या इथं येऊन जगतोय, काय केलं रे देवा मी? अरे समजी ऐकत होती, दुर्गाप्पा सांगत होता. त्यावेळेला माझ्या देवानं सांगितलं, दुर्ग्या अरे तुझी भक्ती खरी आहे, दुर्ग्या तुझ्याकडून मला लय सेवा करून घ्यायची म्हणून मी हक्कानं तुला माझ्या घरचा म्हणलंय बघ. त्या दिवसापासून दुर्गाप्पा घरचा झाला. लय सेवा केली, लय सेवा केली, पण एक मनामध्ये दुःख होतं. साल 1963 सालाला इतका वाईट प्रसंग घडला. गावामध्ये लग्न होतं, पण दुर्गाप्पा सुद्धा दुसऱ्या लग्नाचा, ही लखावा माई सुद्धा दुसऱ्या लग्नाची. 63 सालाला तिला दिवस गेलं होतं, पोटामध्ये पोर होतं आणि मामांची बकरी बुदनूरवरून वन्नूरला गेली होती. आप्पासाहेब देसाईंच्या रानामध्ये मामाची बकरी आहे. आणि अगोदर एक महिनाभर तिथं लग्नाचा कार्यक्रम होता. पण लग्नाच्या कार्यक्रमामध्ये सारखं ह्यांना अनुभव यायचा, ह्यांची पोरं जरी गेली तरी लोक वाकड्या नजरेने बघायची, काना डोळा करायची, नावं ठेवायची, कुठल्या कामाला पोरांना सुद्धा हात लावून देत नसायची. का माहितीये माई? अपशकुनी आहेत. ह्याच्या आईचं दुसरं लग्न, ह्याच्या बाचं दुसरं लग्न आहे. ही शुभ कार्याला चालत नाही. ह्यांची पांढऱ्या पायाची आहेत, अपशकुनी आहेत. एक प्रसंग घडला, लग्न होतं हो गावामध्ये आणि चारही पोरं त्या लग्नामध्ये आई बरोबर गेली. आईला तर लग्नात बसू दिलं नाही, पण पोरांना बी बाहेर काढलं व त्या आईला. त्या आईला आईच्या जीवाला लय वाईट वाटलं. अरे आमचा दोष आहे, आम्ही दुसऱ्या लग्नाचे आहोत, पण या माझ्या लेकराचा काही दोष? लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं. पण दुःख सांगायचं कुणाला? संध्याकाळी आली, मालकाला सांगितलं व कसं बस बसून चार घास खाल्ली आणि आपल्याला लेकराला घेऊन आज घरी घेऊन आली आणि मालकाला सांगू लागली, धनी लय वाईट वाटतंय व. हवं समधी आपल्याला तर अपशकुनी म्हणते ती, पण आपल्या लेकरसनी बी कुणी बी चांगलं म्हणा नाही. बापालाही वाईट वाटलं, काय करणार, पण रीती भाती पुढे ह्या रूढी परंपरेपुढे जाता येत नव्हतं. ते दुःख सदैव मनामध्ये घेत होती. आणि बरोबर त्याच वेळेला 1963 ला बामांची बकरी वन्नूरमध्ये आप्पासाहेब देसाईच्या रानामध्ये आणि मामांची बकरी देसाईच्या रानामध्ये आहेत म्हणून ही सगळी नवरा बायको लेकरं बाळ घेऊन मामाच्या दर्शनाला गेली. कने कने आंबील जे काय होतं ते, ए दादांनो बसून घ्या तुम्ही, हा बसून घ्या. कने आंबील होतं ते आपलं घेऊन चालले. मामापाशी गेली, तिथं ठेवलं आणि तिथं ठेवल्यावरती पण दोघाच्याही मनामध्ये एकच आहे की आम्ही अपशकुनी आहोत, माझा प्रसाद देवाला कसा चालेल. आतापर्यंत आणत होती, देत होती, पण जेव्हा हे प्रसंग घडले तेव्हा वाईट वाटत होतं, पण थरथर त्या हाताने भीतीनं ते ठेवलं. देवाच्या त्या जगाच्या मालकाला समज माहीत होतं. मामानं काय नाही बोलला. मामा असा बोंबडीवरती बसलेला आहे, खांद्यावरती काठी ठेवलेली, अष्टगंध टिळा. हे तेज काय देवाचं वर्णावं हो. साक्षात सूर्याला लाजवेल ना असं तेज मामाच्या चेहऱ्यावरती आहे. साक्षात सूर्याला लाजवल असं तेज, चंद्राची शीतलता आहे, प्रसन्न चेहरा आहे. सकाळच्या पारी सूर्यनारायण पहिलं दर्शन माझ्या देवाचं घेतलेलं आहे आणि देव घोंगडीवरती बसलेला आहे. समधी माणसं बसली आणि ती दुर्गाप्पा आणि लक्कावा बसल्यावरती आवाज दिला, दुर्ग्या का रे असा लांब बसला, इथं समोर ये रे, ए पोरे तू बी ये की ग. आणि लक्ष्मीबाई लक्कावा समोर बसली, दुर्गाप्पा समोर बसला. पोटामध्ये 5-6 महिन्याचं पोर आहे.
आणि देवानं प्रश्न केला, दुर्ग्या अरे ही कोण म्हणायचं? देवाला समज ठावत होती, तळाव येत होती, माझी बायको आहे देवा. अरे ही लग्नाची म्हणायची का? असं म्हटल्यावर त्या लक्ष्मीला वाईट वाटलं. पहिलं लग्न झालेलं आहे, डोळं भरून आलं. दुर्गाप्पानं हात जोडलं, देवा तुम्हासनी समज ठाव आहे, माझं बी दुसरं लग्न आहे आणि माझ्या बायकोचं बी दुसरं लग्न आहे असं म्हणतोय वय. पर म्या म्हणतो या आप्पासाहेब देसायाच्या रानामध्ये, या वडनूरच्या गावात, या वडनूरच्या भूमीत आज म्या तुमचं लग्न करणार आहे. आणि असं म्हटल्याबरोबर तोंडामध्ये बोट घातलं, देवा कसं राहता, आमचं लग्न झालेलं आहे. आणि आवाज दिला बिराडामध्ये, कोण आहे रे म्हणला, तांदूळ घेऊन या. तांदूळ घेऊन बोलावलं आणि तांदूळ घेऊन बोलावल्यावरती तांदूळ असं ताटामध्ये आलं. देवानं भंडारा त्यात टाकला आणि त्या तांदूळाच्या अक्षदा केल्या. त्या तांदळाच्या अक्षदा केल्या आणि देवानं स्वतःच्या उजव्या हातामध्ये अक्षदा घेतल्या. देवानं कांबळ्याला हात घातला, कांबळ सारलं आणि त्या सूर्यनारायणाकडे माझ्या देवाने बघितलं आणि देव कडाडला, ए सूर्यनारायणा, अरे म्या बाळू धनगर, अरे या वन्नूरच्या गावामध्ये या माझ्या लेकराचं माझ्या लेकीचं लगीन लावतोय बघ, तू हाय नव साक्षीला. अरे समधी असली अपशकुनी म्हणतात नव, पण आज तुझ्या साक्षीनं या कलियुगाचा बाळू धनगर माझ्या लेकराचं लगीन लावणार आहे. आणि देवानं आवाज दिला सूर्यनारायणाला, विजा कडडू लागल्या, कार वारा सुटला आणि हा म्हणता म्हणता वातावरण बदललं गेलं, विजयचा कडकडाट झाला. अरे जणू गंधर्व गायन करू लागले, वादक वाजू लागला आणि या जगाच्या मालकानं या बन्नूरच्या गावामध्ये या दुर्गाप्पा सुरनावर, लखोबा सुरनावर यांच्या अंगावरती स्वतःच्या हातानं अक्षदा टाकल्या. नगारे कडू लागले स्वर्गामध्ये, दुमदुमू लागले आणि दुर्गाप्पा सुरनावर, लक्काप्पा सुरनावर या मामाच्या लेकराचं आणि ह्या लेकीचं लगीन देवानं स्वतःच्या हातानं लावलं. कसला अपशकून आणि कसली रूढ आणि कसली परंपरा, लग्न लावून दिलं. आणि एवढ्यावरच माझा देव थांबला नाही. ज्या देवाची भंडारा यात्रा आता आदमापुरात भरते ना, पापमोचनी एकादशीच्या पाडव्याला जी यात्रा भरते, त्या यात्रेमध्ये दुधाची घागर उचलण्याचा मान ह्या दुर्गाप्पाला दिला. यात्रा भरायचा प्रसंग आहे आणि यात्रा भरण्याची वेळ आहे. मामा सांगतोय, अरे घागर आणणार पोरानो, येळ झालेली आहे, घागर दूध काढलेलं आहे, पण घागर उचलायची कुणी? आणि देव आवाज द्यायचा, दुर्ग्या घागर घेऊन ये.
हे लय शिव्या दिल्या देवानं. अरे म्हणला रांडाच्या, मी तुला आवाज देतोय नव, पण हात कसा लावू त्याला? मी अपशकुनी आहे, माझं दुसरं लग्न झालंय, देवाने जरी लागलं असतं तरी माझं लग्न झालंय की. तवा देवानं देव स्वतः उठला, वाघरीपाशी गेला आणि दुर्गाप्पाला भडा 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 शिव्या दिल्या, आचकाट इचकाट शिव्या दिल्या आणि सांगितलं, ए दुर्ग्या. त्यावेळेला मामांची यात्रा सैनापती कापशीच्या कोलेवाडीमध्ये भरत होती. सांगितलं, ए दुर्ग्या, अरे इसारला का रे तू? त्या आप्पासाहेब देसाईच्या रानामध्ये म्या तुझं लगीन लावलंय नव. अरे समद गेलं बघ, आजपासून ही गागर उचलण्याचा मान या दुर्गाप्पा सुरनावरला हाय. जगासमोर जगाच्या मालकानं गागर उचलण्याचा पहिला मान त्याला दिला आणि सांगितलं, ए दुर्ग्या, अरे एवढंच नव, माझ्या बकऱ्याला लाख घालण्याचा मान सुद्धा तुलाच आहे. लाख घालणं म्हणजे उजवा कान कापायचा, शिपटीला खून करायची. दर दिवाळी पाडव्याला ती खून केली जायची, कारण वर्षाला किती बकरी जन्माला आली ह्याची गिनती व्हायची. हा सुद्धा मान त्या ठिकाणी दिला. आणि मान त्या ठिकाणी दिल्यावरती ह्या चालीरीती सगळ्या, ए दादांनो 2 मिनिट 2 मिनिट, सगळ्या चालीरीती मामानं मागं सारल्या आणि दुर्गाप्पाला मान दिला. इतकं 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 ह्या भगवंताची त्या दुर्गाप्पा सुरनावरनी सेवा केली. तेच दुर्गाप्पा सुरनावर त्यांच्या पोटी 5 पोरं जन्माला आहे. तायवाच्या पोटी द्वाड सिद्धाप्पा म्हणजे थोरला सिद्धाप्पा जन्माला आला. हा सिद्धाप्पाच्या पोटी तो पोरगा जन्माला, कालवा करू नका, ठीक आहे 2 मिनिट, जन्माला आला. त्या लखावाच्या पोटी ही 4 पोरं जन्माला आली. सान सिद्धाप्पा म्हणजे जे सिद्धाप्पा कारभारी ह्या पालखीचे कारभारी होते, ते कारभारी 31 जुलै 2023 मामा त्यांना घेऊन गेला. बिराप्पा, इराप्पा आणि गुरपाताप्पा जे सिद्धाप्पा कारभारी जुलै महिन्यामध्ये 31 तारखेला 2023 मध्ये मामाजवळ गेले. त्यांची ही 3 मुलं, एक मुलगी सिद्धवा, 3 मुलं बाळाप्पा, हल्लाप्पा आणि माळाप्पा. 2 मुलं माळ आहेत, हल्लाप्पा कारभारी ह्या पालखीचे कारभारी आहेत. हा देवानं त्यांच्या हातामध्ये दिला, स्वतःचा परपंच त्यांनी मामान त्यांच्या हातामध्ये दिला आणि जगाची मालकाची सेवा करू लागले. अखंड चालत असलेली सेवा आहे. ह्या पोरांना दुसरं काही सुचत नाही, ह्या कुटुंबाला दुसरं काही सुचत नाही, सदैव ह्या मामाची सेवा. दुर्गाप्पा जाताना सांगून गेले सिद्धाप्पा ह्या पाची पोरांना, गुरुपाताप्पांचा मुलगा विठ्ठल मामांच्या मंदिरामध्ये पूजा करायला आहे. आणि ही दुर्गाप्पा जाताना सांगून गेले की हे म्हणले पोरांनो, तुम्ही काय बी करा, कसं बी करा, पण त्या मामाला विसरू नकासा. तो तुम्ही त्याच्यावरती एवढं काम करताल नव, तो तुमचं सगळं काम करायला तयार आहे, पण त्याच्या शेळ्या मेंढ्याला विसरू नका. त्याच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करायची नव. अरे घरामध्ये जरी मड असेल नव, ती मड तसं टाका, पण त्याच्या शेळ्या मेंढ्याची सेवा चुकू नका, त्याच्या शेळ्या मेंढ्याला जावा. आणि तेच वचन, तेच बाळकडू या सिद्धाप्पा कारभाऱ्यांनी ह्या तिन्ही पोरांना दिलं. सांगितलं ह्या पोरांना जायच्या अगोदर, हे माझ्या पोरांना म्हणले, काही बी असू द्या, माझ्या बानं सांगितलंय घरामधलं मढ तसं टाका, पण मामाच्या बकऱ्याची सेवा करायला जावा, तिथं थांबू नका, तिथं त्याची सेवा करा. देव बकऱ्यामध्ये आहे, तो त्या देवाची सेवा केली तर तुमची राखण कशी करायची तो त्याचा तो ठरवल. आणि ही परिस्थिती आज चालू आहे, अखंड सेवा चालू आहे, अखंड सेवा चालू आहे. दर सालाला संक्रांतीच्या दिवशी कुठं का व्हायना पालखी असाना, पण ही सगळी घरची माणसं घरनं स्वयंपाक बनवून आणतात आणि मामाच्या इथं सगळ्याला जीव घालतात. ही परंपरा त्यांच्या आज्या पंजानं चालवली, आज्या आजीनं चालवली, त्यांच्या बानं चालवली, आज ही चालवतात. ही परंपरा त्यांची आहे. ही कारभारी साधनं म्हणून म्हटलं, मग आमचा मालक मामा आहे ना, त्याच्यानंतर दुसरा मालक ही कारभारी आहेत. आम्ही ह्यांच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण देवानं स्वतःचा कारभार ह्यांच्या हातामध्ये दिला. एवढी मोठी सेवा ह्या लोकांच्या हातून घडलेली आहे. ह्यांना देव यांच्या चरणावरती किती जरी साष्टांग दंडवत घातले ना तरी ते दंडवत कमी पडणार आहेत. त्यांच्या चरणाची धूळ सुद्धा आपल्या आपण त्या योग्यतेचं नाही. त्या कारभाऱ्यांच्या ह्या सुरणावर कुटुंबाच्या चरणाची धूळ जरी कपाळी लावली ना तरी त्याला भंडाऱ्याची ताकद, ही गोष्ट लक्षात ठेवा. एवढी महान सेवा यांची आहे. सर्वांनी सुंदर अशी सेवा करा. दादा थोडा आवाज द्या आता. शेवटच्या एक 5 मिनिटामध्ये. खूप वेळ झाला, थंडी पण आहे, मेंढक्यांनाही वेळ होतो भरपूर. अगदी 5 मिनिटांमध्ये सांगतो. ह्या जगाच्या मालकाने 1932ला मेतक्यामध्ये भंडारा सुरू केला. जगदुनियेची भाकणूक माझा देव करू लागला, जगदुनियेची भविष्यवाणी माझा देव सांगू लागला. आणि हीच परंपरा आज जगाच्या मालकाच्या यात्रेमध्ये आहे. मला भाकणूक सांगण्याचा अधिकार अजिबात नाही, परंतु तिचं भाषांतर करून कोणाला पेपरच्या वाटे मिळतं तर ते भाषांतर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्यातूनच तुम्हाला शहाणपण, आम्हाला शहाणपण मिळतं आणि ह्या मामाजवळ कसं राहावं हे तुम्हाला आम्हाला कळतं. जगाचा मालक सांगू लागला, मेघयान मळा माझ्या आगासाचा फळा आश्मगाच्या धारा, हाय की गा हाय मेघ उदंड हाय, हाय की गा हाय बांधा आड बांध शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय, मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय, लागलाय लागलाय जग दुनिया निहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातला हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावं. हाय की ग हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा तिथं सोहळा निघतो या, ते 30 कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार हाय. कांबळ्याच्या खोळात मी फुलाच्या माळात बसलो या, जग दुनियेची जडण घडण करत असतोय. चालया चालया हित बाळू मामाचा दरबार भरलाया, बाळू
मामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आघात मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी आहे, कवळ्या भस्माचा महिमा वाहत जाईल. वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतला. आदमापुरात मी आसान टाकलया, निशान रवलया. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, माझ्या छबीनं सोळत फुट पाडशीला तर यमपुरी दाखविल. माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी दरी थळी काष्टी पाषाणी हाय, चालया चालया इथं जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा थोपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, पुराण मार्गती तिसरा मोगरा राज्यकर्त्या कार्तिकी कात्या कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी मिरवीत मिरवीत कोळी कोकण बंधारी मिलवीर मिरवीत मिरवीत बांधा आड पान शिव आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरग निघाल्या आडदरा, मिरग निघाल्या आडदरा तराना होईल, जग दुनियेचा पेराग होईल, जग दुनियेचा पेरा होईल, कोरी थाऱ्याला बसेल, पेरणी रोहिणी पेरणी बाळांनो भातकाची पुरवणी होईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, राजयानं धान्य उदंड पिकवलं, देवयानं धान्य मध्यम पिकलं, जमिनीतलं धान्य बड बेमान हाय. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, ज्याच्या घरी धान्य तो शानागा होईल. काही काळानं वैरण कोण्यात ठेवत आला, धान्य गा बाहेर ठेवत आला. वैरण वैरण सोन्याची होईल, इथून पुढं धान्य धुन्याच्या चोऱ्या गा होतील, सांभाळून राहावा. उसाचा काऊस होईल, रस्त्यावर पडल, साखरेचा भाव तेजीमध्ये राहील, गुळाचा भाव उच्चांक गाठल, शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. उसाच्या कांड्यानं दुधाच्या भांड्यानं राज्या राज्यामध्ये गोंधळ होईल, आंदोलन होतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. कालवल कालवल जग दुनिया कालवल, उडल उडल धुळ माती गा उडल. आईचं लेकरू आईला ओळखणार नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही, कुणाचं फटकूर कुणाला होईल, चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल, निघून जाईल. हातातली भाकरी हातात राहील, चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल. घरातून गेलेला मनुष्य परत येईल, म्हणून आशा धरू नका.
ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, कलियुगामध्ये अल्पायुष्य मनुष्य अल्पायुष्य जन्माला येईल. कलियुगात मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी का राहील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, जरी अन मरीबाईची जग दुनियावरून स्वारी गा फिरेल. जाळ्यानं ताप बाळांनो, किरम खोकला उदंड हाय. हाय की गा हाय आदरा गा तऱ्हेचा एक आजार मनुष्यास होईल. डॉक्टर लोक हात टेकतील, रोगाला गा औषध सापडणार नाही. आड चुकलं खरं खेड चुकणार नाही. कोरोनापेक्षाही महाभयंकर महामारी गा येईल, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. होईल होईल जल प्रलय होईल. कृष्णामाईच्या काठेला 9 लाख हजार बांगड्या फुटतील. कर्नाटकच्या जलाशयाला भगदाड पडल. होईल होईल जल प्रलय होईल. होतील होतील बॉम्ब स्फोट होतील. देशात शहराला लागून असलेली शहरं उद्ध्वस्त होतील. होईल होईल युद्ध गा होईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मेंढीयानं मेंढक्याला जग दुनिया गाजाविल. मेंढीच्या जीवावरती मेंढका सुखी गा राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढकीची सेवा गा करावी. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद राहील, माझा आशीर्वाद राहील.
या मेंढी माऊलीची सेवा करण्याला आशीर्वाद आहे. सर्वांनी सुंदर अशी मेंढी माऊलीची सेवा करा. झालेली सेवा माझ्या मामाच्या चरणावरती अर्पण करतो, सर्व मेंढके बंधूच्या चरणावरती अर्पण करतो. एक विनंती आहे, ए माई दादांनो, कृपया माझ्या पाया पडू नका. मामा माझा मालक आहे, त्या मामाचा मी गडी आहे. पाया माझ्या मामाच्या पडा, या गड्याच्या पाया पडू नका. एवढी एक विनंती करतो आणि झालेल्या सेवेला पूर्ण विराम.
जय जय जय.
बोलिलेले गोरे वेडे वाकुडे उत्तरे का अपराध महाराज.